ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर फोर फिफ्टी आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क सत्त्याण्णव तीस दहा चौसष्ट सत्याहत्तर.
असे दावे.
तुम्हाला माहिती आहे, या जिल्ह्याचा मी अडीच वर्ष पालकमंत्री होतो, त्यामुळे वेंगुर्ल्याचं नाट्यगृह कोणी केलं हे तुम्हाला माहिती आहे, वेंगुर्ल्याचं भाजी मार्केट कोणी केलं हे तुम्हाला माहिती आहे, वेंगुर्ल्याचं क्रीडा संकुल कोणी केलं हे तुम्हाला माहिती आहे, निशांत तलावाची उंची साडेसात कोटी रुपये देऊन कोणी वाढवली हे तुम्हाला माहिती आहे, जवळजवळ साडेतीन कोटी रुपयेचा जिल्हा नगरोत्थानमधनं निधी या वेंगुर्ल्याला कोणी दिला ते देखील आपल्याला माहिती आहे. आणि याचे साक्षीदार सचिन वालावलकर देखील आहेत. दीपक केसरकरांच्या नेतृत्वाखाली पालकमंत्री असताना अनेक कोटी रुपयाचा निधी या वेंगुर्ल्याला मी दिलेला आहे आणि त्याची जाण वेंगुर्लेकरांना नक्की आहे. मी खात्रीपूर्वक सांगतो की तीन तारखेला रिझल्ट शिवसेनेच्या धनुष्यबाणाचाच असेल.
उद्या रवींद्र चव्हाण येत आहेत प्रदेशाध्यक्ष. अं, यानंतर शिवसेनेचे कोणते बडे नेते येतील तुमचे?
यामध्ये महत्वाची भूमिका अशी आहे की रवींद्र चव्हाण साहेब येत असतील किंवा अन्य कोण येत असतील, हा लोकशाहीतला एक भाग आहे. आम्ही जिथं मैत्रीपूर्ण लढत लढतोय, मैत्रीपूर्ण लढत लढतोच आहे ना. आणि म्हणून मी सांगितलं की वेंगुर्लेकर ज्यांना मी लहानपणापासून बघितलं तो स्वाभिमानी आहे, बॅरिस्टर नाथपैंना मानणार आहे, त्याच्यामुळे कुठच्याही आमिषाला ते बळी पडणार नाहीत. इथं विजय हा धनुष्यबाणाचाच होईल ही खात्री एक इथला नागरिक म्हणून मला आहे.